Pachora शहरातील वाल्मिकी कॉलनी, मेहतर कॉलनी भागातील सुमारे 40 युवकांनी Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे नेतृत्वावर विश्वास ठेवत आमदारांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटात आज दिनांक 27 जून 2025 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवसेना शिवालय या शिंदे गट कार्यालयात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यात भारत भैरू, अतिश चांगरे, चंदन पारोचे, अमन झांजोटे, राहुल पारोचे, सचिन कंडारे, राज चनाल, किरण कंडारे, सागर खरारे, रवींद्र डागोर, विवेक संगिले, मानव पारोचे, सुनील मोरे, उमेश मोरे, रोहिदास आदिवाल, मनफुल राजपूत, चेतन पारोचे, अनिल कालोसे, रोहित झंझाटे, आलोक चांगरे, सुनू मोरे, जयेश चव्हाण, नितीश चांगरे, आदर्श झांजोटे, शक्ती तुसांबक, कन्या डागोर, तेजस सोपे, शैलेश कंडारे, रोहिदास आदिवाल आदींचा समावेश आहे. यावेळी Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यासह शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, प्रवीण ब्राह्मणे, सुनील पाटील, शिवसेना शिंदे गट पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अप्पा साहेब तुम आगे बढ़ो, जय भवानी. अरे आवाज कुणाचा?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.